नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंटरमीडिएट ड्रॉइंग परीक्षेतील स्मरणचित्र या विषयातील महत्त्वाचे बदल आणि माहिती पाहणार आहोत. ही माहिती जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. भाग एक, अभ्यासक्रम. या विषयामध्ये आता किमान चार किंवा त्यापेक्षा जास्त मानवाकृती असणे आवश्यक आहे. नीटनेटके रेखाटन किंवा खूप काटेकोरपणा यापेक्षा तुमच्या स्मरणशक्तीला चालना देऊन उत्स्फूर्त, स्वनिर्मित आणि शीघ्र रेखाटनाला अधिक महत्त्व दिले जाणार आहे. भाग दोन, परीक्षेची वेळ. परीक्षा दुपारी दोन वाजता सुरू होईल आणि चार वाजेपर्यंत चालेल. म्हणजे तुम्हाला पूर्ण दोन तास मिळतील. संपूर्ण चित्र रंगवून पूर्ण करणे अपेक्षित आहे. भाग तीन, रंगमाध्यम. रंगमाध्यमासाठी एलिमेंटरी परीक्षेत जे रंग वापरता तेच रंग इथेही वापरावे. भाग चार, चित्राचे विषय. स्मरणचित्रासाठी विषय पुढील प्रमाणे असतील. उत्सव, मिरवणूक, यात्रा, दिंडी, गर्दीची ठिकाणे, उदा. रेल्वे स्टेशन, बाजार, बगीचा, ग्रामसभा, स्थानिक कला परंपरा किंवा खेळ. याशिवाय एलिमेंटरी परीक्षेचे विषय देखील इंटरमीडिएट परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आउटरो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नीट तयारी करा, स्मरणशक्तीला चालना देऊन सर्जनशील चित्र काढा आणि वेळेत पूर्ण करण्याचा सराव करा. तुमच्या परीक्षेस खूप शुभेच्छा.